नर्मदे हर. आजचा आमचा मुक्काम मा नर्मदा सेवा ट्रस्ट आश्रम नामनपूर येथे आहे, तालुका सतवास, जिल्हा देवास. नवीन आश्रम झाला आहे महिन्यापूर्वीच. एवढी छान जेवणाची सोय केली होती. इकडे पलीकडे इकडे किचन आहे, जे निळ्या कलरचं शेड दिसतंय. इकडे जेवायची जागा आहे. एवढी छान सेवा दिली. सेपरेट रूम आहे, तिकडे तुम्ही पाहू शकता रूम आहेत. हे पूर्ण परिसर आहे, एवढा स्वच्छ आहे हा परिसर. तुम्हाला मी दाखवते. आम्ही ह्या मार्गाने आलोत. हे पहा, मा नर्मदा सेवा ट्रस्ट. हे एंट्री गेट आहे. तुम्ही सर्व परिसर पाहू शकता, किती स्वच्छ आहे. खूप शांतता आहे, खूप छान वाटतंय. हे पहा, साईडने पूर्ण गार्डन आहे. हा त्यांचा काही कार्यक्रमाचा हॉल वगैरे असेल. हे साईडने स्वच्छता, इकडे टॉयलेट बाथरूमची सोय आहे, पुरुषांसाठी वेगळी, महिलांसाठी वेगळी. खूप प्रसन्न वातावरण आहे. कपडे धुण्याची वगैरे सोय वेगळी, टॉयलेट बाथरूमची सोय वेगळी. एवढी स्वच्छता आहे. मी तुम्हाला दाखवते आता रूम वगैरे. नर्मदे हर. तर आता तुम्ही पाहिलंच, मी आश्रमाचं दाखवलंच आहे. खूप खूप प्रसन्न, म्हणजे आता एवढं चाललोय आम्ही. आज सत्तावीस किलोमीटर चाललोय. काल जंगल होतं, काल बत्तीस किलोमीटर झालं. हे पहा, परिक्रमावासियांसाठी सेवा असते. काही आपल्याला काय पैसे वगैरे नाही द्यावं लागत, ही फ्रीमध्ये सेवा असते. एवढी सेवा करतात ना हे लोक.
हाँ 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 हाँ, नहीं, वो तो सही है.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
आज हम है माँ नर्मदा सेवा ट्रस्ट आश्रम नामनपुर में. बहुत अच्छी सेवा दी आप सबने. अ, कब आश्रम चालू हुआ है ये?
ये इसको अभी तीन महीने हुए.
तीन महीने. मतलब हमने जो टॉयलेट बाथरूम देखा, सब कुछ देखा, गार्डन वगैरह बहुत क्लीन रखा है आपने. ऐसे ही रखो आगे जाके भी. और खाना भी बहुत अच्छा बनाया था आपने. सबने मतलब जो सब है, जो सब सेवा करते हैं, सबने बहुत अच्छी सेवा की. सबने बहुत प्यार से बात कर रहे हैं. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हाँ.
आपका नाम क्या है? आप चलाते हो ना ट्रस्ट?
भागीरथ. नहीं, आश्रम तो चलाने वाला ये लोग हैं.
बा <laughs> नहीं नहीं, सब है, आप सब है.
नहीं नहीं नहीं, सुनो, आश्रम हम तो नहीं, ये है, ये है, एक ये है, एक वो ये ये मेहनत इनकी है, हम तो केवल देखते हैं बस.
आगे आओ, आगे आओ. अच्छा, क्या नाम है आपका?
रंजन सिंह नाम.
अच्छा, क्या करते हो आप यहीं पे?
मैं सा, सारा ही काम करता हूँ, ऐसा नहीं कि कोई सा भी काम,
कौन सा भी नहीं नहीं, टोटल काम.
आप
टोटल काम।
जागेश्वर यादव, खाना बनाता हूँ.
आप खाना बनाते, बहुत अच्छा खाना बनाया था आज. आप
ये ये हमारे गुरुजी है, पूजा पाठ करते हैं का सब करते हैं.
नाम बताओ आपका. सब कुछ करते हैं.
सब सभी काम.
हाँ, आप क्या करते हो? जोर से बात करो.
सेवा करते हैं.
नहीं, बहुत अच्छी सेवा करते हैं, ऐसे ही करते रहो.
एक वो आ रहा है सुनील, सुनील.
आप भी, ये भी.
हाँ, सुपरवाइजर ही है हमारे. ये सुपरवाइजर है इनके.
अच्छा, आपका नाम?
सुनील यादव.
आप भी यहाँ पे सेवा देते हो सब.
हाँ, सेवा।
मतलब हमने इतना खुश हुए सब सब वही पहली बार मतलब हम पे.
हाँ, नहीं, देखो काम करने वाले ये लोग हैं, चलाने वाले ये लोग हैं, हम तो केवल
<clears throat> हाँ ना,
हाँ, बहुत बढ़िया है.
बहुत बढ़िया था सब. मैं वीडियो डालती रहती हूँ. चलो, मैंने कहा <clears throat> मतलब मैं सबको बताऊंगी, जब भी आप परिक्रमा करने आओगे यहाँ पे एक दिन जरूर रुको.
हाँ, बिल्कुल बिल्कुल
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, एक रोज दो रोज भी रुक सकते हो.
हाँ, आ जाओ मैया जी. क्या नाम है आपका? उर्मिला जी, नाम तो बहुत बढ़िया है. <laughs> क्या करते हो आप? खाना बनाना. जोर से बात करो ना, फिर खाना इतना अच्छा बनाते हो.
मराठी में बात करो ना.
मराठीत येतं का?
हाँ,
बोला ना मग. छान छान, खूप छान.
स्वयंपाक.
अहमदनगर, अहिल्यानगर. हो.
अहमदनगर,
अच्छा, म्हणूनच तुम्ही मराठी बोलताय.
ये भी
<laughs> छान वाटलं, बहुत अच्छा लगा सबको मिलके. नेक्स्ट टाइम जरूर आएंगे ऐसे ही, मतलब परिक्रमा नहीं हुई तब भी मिलने आएंगे. <laughs> नर्मदे हर.
नर्मदे.
हे राहायचे रूम आहेत, मी तुम्हाला रूम दाखवते. हे राहायचे रूम आहेत, सेपरेट गाद्या, ब्लँकेट सर्व आहे. आता इथे सर्वांनी, आता आमचाच पसारा आहे हा. हे पहा, हे सर्वांचे राहायचे रूम. सर्व गाद्या क्लीन आहेत, स्वच्छ आहेत, कुठे जाळी वगैरे नाही. आणि तुम्हाला वाटेल की पैसे वगैरे द्यावे लागतात, पण परिक्रमेत एकही रुपया देऊ लागत नाही. एवढी सेवा करतात, एवढी बळच चहा प्यायला थांबवतात, चहा बिस्किटचे पुडे देतात, पोहे असो, नाश्ता असो, जो असेल तो नाश्ता असतो इथे. रोडने एवढी सेवा करतात ना, मोठे मोठे म्हणजे आपले वडीलधारी लोक पाया पडतात मैया म्हणून, एवढं कसं तरी वाटतं, म्हणजे मन भरून येतं, अशी एवढी सेवा करतात. परिक्रमा खरंच एकदा जीवनात आलं की एकदा परिक्रमा करा, मी एवढंच बोलेन. म्हणजे जीवन काय असतं, आपल्याला देवाने किती दिलंय काय नाही, हे सगळं तुम्हाला प्रत्येक गोष्टीची प्रत्येक परिस्थितीची जाणीव करून दिली परिक्रमा. आणि खरंच तुम्हाला मनशांती, सर्वात महत्त्वाचं समाधान आणि मनशांती आहे त्या परिस्थितीत कसं जगायचं ह्या परिक्रमेतून खरंच. आणि मेन म्हणजे नर्मदा मैया उपाशी ठेवत नाही. तुमच्या जे मनात येईल ना ते तुम्हाला खायला भेटतं. तुम्ही नक्की या. आपल्या लाईफचं शेड्यूल काय असावं ना हे इथं आल्यावर कळतं. किती वाजता उठायचं, किती वाजता जेवायचं, आपल्या लाईफचं शेड्यूल काय, आपल्या डोक्यात वाईट विचार नाही पाहिजे. खरंच खूप छान आणि या आश्रमात खरंच खूप छान वाटलं. नर्मदे हर. नर्मदे हर. हा आश्रमाचा परिसर आहे. संत निवास. इकडे स्पेशल जे संत असतात त्यांच्यासाठी राहण्याची स्थान. इकडे कपडे वाळू घालण्यासाठी आहे जागा. हे टॉयलेट बाथरूम आहे. इकडे तुम्ही गार्डन वगैरे पाहू शकता सर्व. हे पहा, हे गार्डन वगैरे. नक्की तुम्ही या, जेव्हा कधी तुम्ही नर्मदा परिक्रमेला याल तर तुम्ही नक्की या आश्रमात एक दिवस नक्की मुक्काम करा किंवा भेट द्या. तुम्हाला नक्की कळेल इथे कशी सेवा देतात, किती छान बोलतात जे परिक्रमावासी असतात त्यांच्याबरोबर. मला तर खूप प्रसन्न वाटलं. म्हणजे असं वाटतच नाही की आपण एवढं चाललो आहे सत्तावीस अठ्ठावीस किलोमीटर किंवा आपण रोज तीस पस्तीस किलोमीटर चालतो. रोज सकाळी आम्ही लवकर उठतो, चालतो, तर सवय झाली आहे ती. आणि काय होतं, सुरुवातीला होतो थोडा त्रास, त्रास होतोच आता एवढं ओझं घ्यायचं पाठीवरती चालायचं. पण ह्या आश्रमात आल्यावर म्हणजे कुठे पण काही ठिकाणी होती गैरसोय, ॲडजस्ट करायचं. परिक्रमा ही आपण आपल्या सोयीसाठी करत नाही इथं, आपण नर्मदा परिक्रमा करतोय, सोयीनुसार केली तर त्याला परिक्रमा म्हणताच येणार नाही. तुम्ही पाहू म्हणजे तुम्ही नक्की कधी परिक्रमेला आला किंवा ह्या रूटला आलात तर तुम्ही नक्की ह्या आश्रमाला नक्की भेट द्या. नर्मदे हर. शुभरात्री.